जमादार वहिनी आहेत, ज्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, तर त्यांच्यासमोर कोणतं विजन आहे जे ठेवून त्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत आणि त्या जनतेपर्यंत कसं पोहोचतायत हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. ताई, काय सांगाल, म्हणजे तुमच्यासमोर असं कोणतं विजन आहे, कोणती प्रेरणा आहे ज्याने तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला आहे?
नमस्कार, मी मुरगुड नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व छत्रपती शाहू आघाडी पॅनलची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. आणि माझं विजन हेच आहे की नगराध्यक्षाने जे काम केले, विकासाचं काम, त्यांचं पूर्ण जे त्यांनी अजेंडा दिलेले ते पूर्ण झालंय, पण थोडा काही अजून उरलेला आहे. आणि ते माझे पती होते, म्हणजे राजेखान जमादार. मग ते आज जे उरलेलं आहे ते थोडा भाग ते आज आता मी करणार आहे पुरा. जसे शिवसृष्टी साकारणार, शाहू फुले आंबेडकरांचे पुतळे उभे उभे करणार आणि रोजगार हे महिला आणि तरुणांना रोजगार देणार आणि भुयारी गटारचं प्रोजेक्ट साकारणार. आता ते आमच्या अजेंड्यामध्ये आहे आता सध्याला. आणि जसं आम्ही आता नगरपालिकेच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा साकारलेला आहे, त्याप्रमाणे आता आम्ही छत्रपती संभाजीराजेंचं बी आम्ही पुतळा साकारण्याचा आमच्या अजेंडा ते आहे. आणि मुरगुड गावाला स्वच्छ, सुंदर व एक आदर्श गाव बनवण्याचा आमचा विजन आहे.
सर, आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात, आमच्या शुभेच्छा आहेत की तुम्ही निवडून यावं. पण जर तुम्ही म्हणजे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात तर प्रशासनामध्ये अशा कोणत्या कमकुवत बाजू आहेत ज्या तुम्ही प्रथमतः सुधारण्याचा प्रयत्न कराल?
सगळ्यात प्रथम म्हणजे बेघरांना घर देणं आणि आरोग्यासाठी आपल्या इकडं जरा एमर्जन्सी जर आली तर इथून आम्हाला कोल्हापूरला जावं लागतं. मग म्हणून आम्ही रुग्णालय जे गव्हर्मेंट हॉस्पिटल जे आहे ते आता 100 बेड्सचा आम्ही हे करणार आहोत, 1000 बेड्सचा, हे आमचा संकल्प आहे. ठीक आहे.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही किती प्रयत्न कराल?
महिला सक्षमी करण्यासाठी माझं ते एक पहिला मुद्दा म्हणजे महिला सुरक्षित राहायला पाहिजे. जर माझे काळा मी नगराध्यक्ष जर झाले आणि एकही महिला जर असुरक्षित राहिले तर मी गप्प बसणार नाही ते करत. आणि त्यासाठी मला बसस्टॉप सुरक्षित करायला लागणार, CCTV आणि तक्रार निवारण केंद्र करणार मी पहिला.
हे माझं पहिला हेतू आहे. आणि रोजगार मिळवून देणार, बचत गट, महिला बचत गटांना उद्योग धंदा उभारणं करणं उपलब्ध करून देणार आणि स्वसहाय्य गटांना मदत करणार, हे माझं महिलांसाठी आहे. आणि मुलींसाठीही सुरक्षित खेळ व्यवस्था त्यांच्यासाठी आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणार, तर माझं हे आहे. आणि तर
जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर पहिल्या 100 दिवसात अशी कोणती महत्त्वाची विकासाची असतील किंवा काही म्हणजे महिलांची असतील, अपंगाची, अशी कोणती कामे आहेत जी तुम्ही प्रथमतः कराल, म्हणजे त्यांना प्राधान्य द्याल?
महिलांची आणि
अपंग किंवा वृद्ध नागरिक असतील.
वृद्ध नागरिकांसाठी, मी वृद्ध नागरिक माझे ज्येष्ठांसाठी तरी मी पहिला आरोग्य शिबिर, औषध सहाय्य आणि सुलभ सार्वजनिक व्यवस्था करणार माझ्या ज्येष्ठांसाठी. आणि अपंगासाठी आज नगरपालिकाचा फंड असो नाही तर आमचे नेते आमदार मुश्रीफ साहेबांच्या फंडातनं आजपर्यंत आम्ही खूप करत आले, म्हणजे हे अपंगासाठी. आज हे त्यांचे पहिला म्हणजे पेन्शन त्यांची आहे आणि दुसरा जे काय त्यांना सहाय्य हे उपलब्ध करून देऊ शकतो आम्ही, जे कोणाचं पाय हे नाही व्हीलचेअर सांगा, नाहीतर कानातले, आता म्हणजे आम्ही करतच आलेले आहे. ते मशीन, कानातले मशीन, म्हणजे चष्मा, एक काय त्यांना लागतं ते आम्ही करत राहणार.
मुख्य प्रश्न म्हणजे असा की आता महिला सक्षमीकरण होते, महिलांना आरक्षण आहे असं म्हणजे फक्त ऐकण्यात आहे, पण वास्तविक पाहता महिलांना घरातून बाहेर जरी जायचं असेल तर पुरुषांची वगैरे परमिशन घ्यावी लागते. आता तुम्ही जसं बोललात की लघु उद्योग सुरू करणार, पण त्यामध्ये सगळ्या महिला इन्व्हॉल्व्ह होतील, त्यांचं स्वतःचं आर्थिक काहीतरी सुरू होईल, म्हणजे त्या सक्षम बनतील, ह्यासाठी तुम्ही कितपत प्रयत्न कराल?
हां करणार ना. मला मेन म्हणजे महिला शक्ती जागृत करायची. महिला शक्ती जागृत झाली की गावबद्दल समाज बदलतो, व्यवस्था बदलते आणि त्याप्रमाणेच आम्ही त्यांचं कामही करू शकतो.
एक तर तुम्हीच इन्स्पिरेशन ठरू शकता त्यांच्यासाठी. जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर तुम्ही सुद्धा महिला आहात, मग त्यामुळे त्यांनाही घरातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्ही कसा म्हणजे मोकळा करून देणार?
हो करणार ते ना, तेच मी म्हणायला लागले की सुरक्षता CCTV already त्यांच्यासाठीच मी हे करणार आहे, उपलब्ध करणार आहे आणि तक्रार निवारण केंद्र पण त्यांच्यासाठीच आहे. मग हे जर असलं आपल्या गावात तर ते बाहेर जाऊन आपलं काम करून आपलं काम करण्यात काही अडचण येणार नाही. आणि आता राजे समरजित सिंग घाटगे आपले नेते आहेत आणि मुश्रीफ साहेब तरी आहेतच. त्यांच्या माध्यमातून महिलांसाठी आम्ही उद्योग धंदे हे उभारणारच आहे. मग त्यात ते सक्षम होऊन काम करतील, सुरक्षेपणाने बाहेर जातील. मग काय जर त्यांना अडचण आली की आम्ही तक्रार निवारण केंद्र ठेवले म्हणजे त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतं ना हे.
हो.
मग ते करत आम्ही राहणार.
आणखी एक मुरगुडचा मोठा प्रश्न म्हणजे खाऊ गल्ली, जी गेल्या काही वर्षांपासून बंद आहे. असं म्हणतात की त्याच्यावर जवळपास 22 ते 25 कुटुंबांचा उदरनिर्वाह चालायचा. मग ते आता बेघर झाली आहेत, काहींच्यावर लाचारीची वेळ आली आहे. मग त्यांचा प्रश्न कसा सोडवाल?
ते सोडवण्यासाठी राजेखान जमादार गेल्या 5 वर्षे जे नगराध्यक्षपद होते त्यांनी खूप प्रयत्न केले.
अच्छा.
का म्हणजे ते सतत गोरगरिबांचं दुखासुखात राहणारे, सामील होणारे व्यक्ती आहेत. पण आमचेच काही मंडळी ते विरोध करून नाकारलेले आहेत. आता आज गेल्या टाइम जे आहे मुश्रीफ साहेबांची सत्ता नव्हती, ते वारंवार बोलतात की मला आम्हाला बोलतात की मुरगुडसाठी मला खूप काही करायचं होतं, पण एकतर्फी सत्ता नव्हती, मी करू शकलो नाही.
अच्छा.
पण आज आमची जनता जी आहे पूर्ण असं हे करून बसले की एक मुश्रीफ साहेबांना आम्ही आमच्या गावात विकासासाठी आणायचं आहे. म्हणून नगर हे राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी पॅनलला आम्ही निवडून आणणार आणि आमचे जे हे प्रॉब्लेम आहेत सगळे ते आम्ही पूर्ण करून घेणार विकास.
ताई, तुमचा आम्हाला अमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या इथून पुढच्या वाटचालीसही खूप शुभेच्छा.
आणि हे जे मी करणार आहे आणि खूप आणि अडचण हे विकास कामं आहेत, वेळोवेळी मी करत जाणार. आणि हे सगळं करताना मी प्रामाणिकपणे माझं कर्तव्य समजून मी पार पाडणार, गावाचा विकास करणार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live 24 तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये, तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live 24 तास न्यूजवर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.